दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
जळगांव लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक खर्च निरीक्षकांची चाळीसगाव भेट. महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता सतरा सतरा चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारत निवडणूक आयोगाने नियुक्त केलेले खर्च निरीक्षक कुमार चंदन यांनी भेट देऊन कामकाजाचा आढावा घेताना कंट्रोल रूमला भेट दिली आहे. प्रांत अधिकारी प्रमोद हिले यांनी आपल्या कार्यालयातील विविध टीमच्या कामांची कार्यपद्धती समजावून सांगितली. या भेटीदरम्यान एक खिडकी योजना, flying squad team, video surveillance team, video पाहणी टीम, मीडिया टीम, नियंत्रण कक्ष टीम, आचारसंहिता टीम, I T sale यांचे कामकाज समजावून घेतले. त्यानंतर खर्च नियंत्रण टीमचा आढावा घेतला. सर्व कर्मचाऱ्यांना संबोधित करताना सर्वांनी समन्वयाने काम करण्याचे निर्देश दिले. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी प्रमोद हिले, सहाय्यक खर्च निरीक्षक माणिक वाघ, तहसीलदार प्रशांत पाटील, गटविकास अधिकारी नंदकुमार वाळेकर, उपकोषागार अधिकारी प्रशांत सांगळे, निवडणूक नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुंभ, निवासी नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे, अव्वल कारकून सचिन मोरे, मंडळ अधिकारी योगेश सोनवणे, शरद पाटील तसेच तहसील कार्यालयाचे कर्मचारी, पंचायत समिती व नगरपालिकेचे कर्मचारी विविध पथकांमध्ये हजर होते. सदर भेटीचे नियोजन डॉक्टर संदेश निकुंभ, निवडणूक नायब तहसीलदार आणि तुशांत अहिरे, महसूल नि महसूल सहाय्यक निवडणूक शाखा यांनी यशस्वीपणे पूर्ण केले. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.